व्हॉईस ऑफ मीडिया'ने पत्रकारितेचा स्तर उंचावला, संदीप काळे यांचं वक्तव्य. सोलापूरमध्ये व्हॉईस ऑफ मीडियाचे जिल्हा अधिवेशन उत्साहात, शेकडो पदाधिकारी, पत्रकार यांनी नोंदवला सहभाग. जागतिक स्तरावर पत्रकारितेवर आलेलं संकट दूर करण्यासाठी व्हॉईस ऑफ मीडियानं गेल्या 5 वर्षात उचललेली पावलं अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत. या काळात राबवलेले अनेक उपक्रम पत्रकारितेचा इतिहास निर्माण करणारे आहेत, असे गौरव उद्गार व्हॉईस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमचे संस्थापक तथा आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी काढले. जगातील 58 देशात आंतरराष्ट्रीय पत्रकारितेचा झेंडा रोवणाऱ्या व्हॉईस ऑफ मीडियाच्या वतीनं सोलापूर इथं जिल्हा पदाधिकारी व सदस्यांसाठी एकदिवसीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी ते मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलत होते. या अधिवेशनाला ज्येष्ठ पत्रकार अश्विनी कोळेकर, पुणे, पत्रकारिता अभ्यासक अभय दिवाणजी, तरुण भारतचे संपादक प्रशांत माने, प्रदेश उपाध्यक्ष अजितदादा कुंकलोळ, श्री भोज हॉटेलचे मालक नामदेव विठ्ठलराव पाटील, मंगळवेढ्याचे युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते राहुल ताड, उद्योजक अनिस नदाफ यांच्यासह जिल्हाध्यक्ष बालाजी फुगारे, जिल्हा उपाध्यक्ष तौफिक नदाफ, सोलापूर महानगर अध्यक्ष धनराज बगले आणि राज्य कोर टीम सदस्य सूरज कौलगे यांची उपस्थिती होती. पत्रकारितेसाठी कृतिशील कार्यक्रमांवर आम्ही कसा भर देतोय यावर संदीप काळे पुढे म्हणाले, संघटनेची भक्कम बांधणी आणि कृतिशील कार्यक्रमांमुळेच आमचा 78 देशातील प्रवास सोपा झाला. महाराष्ट्रातून सुरू झालेली ही संघटना आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली, कारण प्रत्येकाला ही आपली संघटना वाटते. येत्या 2 वर्षात 195 देशात पत्रकारितेचा झेंडा फडकवण्याचा आमचा संकल्प आहे. यावेळी अश्विनी कोळेकर यांनी पत्रकारितेतील संवेदनशीलता अधोरेखित करताना सांगितलं की पत्रकारितेत समाजाच्या अश्रू पुसण्याची ताकद आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी संघटनेचं कार्य मोलाचं आहे. अभय दिवाणजी यांनी पत्रकारांचे प्राथमिक प्रश्न सोडवण्यावर भर दिला. प्रशांत माने यांनी पत्रकारितेच्या सद्यस्थितीवर भाष्य करताना अधिक सखोल प्रयत्नांची गरज व्यक्त केली. जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण ठराव पारित करण्यात आले. अधिवेशनात संघटनेचं कार्य, पत्रकारितेची भूमिका आणि माझा सहभाग या विषयावर सोलापूर जिल्ह्यासाठी विविध ठराव पारित करण्यात आले. आगामी 2 महिन्यांची रूपरेषा सर्व तालुका अध्यक्षांनी सादर केली. अधिवेशनातील उपस्थिती व पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या अधिवेशनाला सोलापूर जिल्ह्यातील विविध विंगचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये रेडिओ विंगचे जिल्हाध्यक्ष शहाजोया सुभेदार, उर्दू विंगचे जिल्हाध्यक्ष वजाहत अब्दुल सत्तार, उर्दूचे ज्येष्ठ पत्रकार आयुब नल्लाबंधू, अब्दुल मजीद शेख, डॉक्टर म शफी चोपदार, अकिब मडकी, मैनुद्दीन नदाफ, महिला विंगच्या सोलापूर महानगराध्यक्ष श्रेया माशाळ व त्यांच्या टीमचा समावेश होता. तसेच उत्तर सोलापूरचे सचिन राठोड, सांगोल्याचे कैलास सिप्परकर, शहराध्यक्ष प्रवीण शिवपूजे, माळशिरसचे अण्णा भोसले, पंढरपूरचे सूरज कौलगे, अक्कलकोटचे हुसेनी भाईजान नदाफ, मंगळवेढ्याचे रोहिदास भोरकडे, शहराध्यक्ष विक्रम खुले, दक्षिण सोलापूरचे बनसिद्ध देशमुख आणि मोहोळचे विजय पुजारी यांच्यासह त्यांच्या कार्यकारिणीतील सदस्यांनी आपली भूमिका मांडली. दिवसभर चाललेल्या या अधिवेशनात पत्रकारितेच्या भविष्याबद्दल सखोल चर्चा करण्यात आली.
तिथे बसलेल्या एखाद्या ताईला सोलापूरमध्ये काम करता करता एखादी अशी समस्या जाणवू शकते जी तिथे पुण्यातल्या AC ऑफिसमध्ये बसलेल्या कुठल्याही पत्रकाराला जाणवणार नाही, कारण ती तिथे ग्राउंडवर काम करते. सेम अबाउट पुरुषांबाबतीतही मी म्हणते की तुम्हाला इथे भेडसावणाऱ्या समस्या ह्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत, तितक्याच महत्त्वाच्या आहेत, तितकंच त्याचं काय म्हणूया आपण, तितकंच त्याचं इम्पॉर्टन्सही आहे. कारण पुण्या मुंबईत बसताय म्हणजे त्यांच्या समस्या महत्त्वाच्या आणि आपण इकडे काम करतोय म्हणून आपल्या समस्या महत्त्वाच्या नाही आहेत, तर असं होत नाही बरं का मंडळी. फक्त मला एक जेन्युअनली वाटतंय, पुन्हा पुन्हा तेच म्हणते, कारण अशा लोकांपुढे आपण बोलायचं म्हणजे घाम फुटायची वेळ आहे खरं तर, पण तरीसुद्धा बोलतेय. तर एक वाटतं की तुमच्या समोर वाटणाऱ्या खूप बेसिक समस्या आहेत, खूप बेसिक आहेत, आणि आपल्याला असं वाटतं की अरे या बेसिक गोष्टींवर आपण काय बोलायचंय. तर मंडळी, बेसिक गोष्टींवरच भूमिका घेणं फार महत्त्वाचं असतं. बेसिक गोष्टींवरच बोलावं लागतं आणि बेसिक गोष्टींसाठीच आपल्याला आपला आवाज उठवावा लागतो. आणि मला वाटतं एका खऱ्या पत्रकाराचं काम तेच असतंय की तुम्ही तुमच्या बेसिक गोष्टींसाठी भांडा. म्हणजे मी इथे येत होते मगाशी, तर समोरच क्रोमासारखं इतकं चांगलं शोरूम आहे, एवढी चकाचौंध असते आतमध्ये, आणि कॉर्नरला येतानाच तिथे इतका कचरा वगैरे होता. तुम्ही का नाही आवाज उठवत या गोष्टींवर? कचरा आपली बेसिक समस्या नाहीये का? कचऱ्यावर बोलणं हे पत्रकाराचं काम नाहीये का? तर मंडळी आहे. कचऱ्यापासनं प्रत्येक बेसिक गोष्टीवर बोलणं हे आपल्या पत्रकाराचं काम आहे. नाहीतर आपल्याला काय झालंय, आपल्याला काय करायचंय, आपल्याला मोठ्या मोठ्या सोकॉल्ड विषयांवर बोलायचंय, आपल्याला राजकारणावर बाता हाणायच्यात, आपल्याला राजकीय लोकांच्या, माफ करा पण सर कदाचित हे मान्यच करतील, पण राजकीय लोकांची लफडी किंवा मग कलाकारांची लफडी, त्यांच्या आयुष्यातल्या उप्स मोमेंट किंवा अमकं ढमकं तमकं, तुम्ही प्रत्येक कोणत्याही वर्तमानपत्राची वेबसाईट घ्या, कुठलंही वर्तमानपत्र याला अपवाद नाही, प्रत्येकाच्या वेबसाईटवर तुम्हाला याच पद्धतीच्या बातम्या दिसतील, कारण त्या बातम्या वाचल्या जातात. बरं, त्या बातम्या का वाचल्या जातात? आपल्यापैकी आपण सगळेजणच वाचत असतो ना. आपण आपला वाचायचा सुद्धा अप्रोच बदलला, आपणच आपल्या बेसिक गोष्टींना लावून धरलं तर कदाचित पुढच्या वेळेला मी इथे आले तर मी असं म्हणेन की नाही सर, सोलापूरकरांनी खूप वेगळा पायंडा घातला आणि ते त्यांच्या बेसिक्सवर बोलतात, ते त्यांच्या मूळ विषयांवर बोलतात, मूलभूत गरजांवर बोलतात, सोलापूरकरांच्या मूलभूत गरजांवर बोलतात. आजही मला वाटतं सोलापूरचा पाणीविषयक प्रश्न आजही संपलेला नाहीये. आता बघा, बऱ्याचदा काय होतं, पत्रकार आहोत, बरं त्यात बाई आहे म्हटल्यावर बाईनी राजकीय विषयांवर बोलू नये, बाई राजकीय विषयावर बोलायला लागले की म्हणायचं नाही नाही बाई भलतीच बोलले बरं का, हे असं माझ्या बाबतीत तर खूपदा झालंय. पण तरी मला असं वाटतं की आपल्याकडे आजही ज्या पद्धतीने जाती धर्म ठळक होत आहेत, पुन्हा मी म्हणेन की अगदी हात जोडून माफी मागते या गोष्टीसाठी, पण पुण्या मुंबईत काम करताना मी पर्टिक्युलर काही कम्युनिटी किंवा म्हणजे मला असं कोणाला ब्लेम नाही करायचं, अगेन म्हणते की don't take me otherwise, पण मी पर्टिक्युलर काही कम्युनिटीचंच वर्चस्व असताना बघितलंय. पण मला इथे दिसणारा, पुन्हा मी म्हणून म्हणते की don't take me otherwise, पण मुस्लिम संख्या जेव्हा मला इथे खूप जास्त दिसते ना, तर मला खूप समाधान वाटतं या गोष्टीचं. प्रामाणिकपणे सांगते, हा आकडा अजून वाढायला हवा आहे. मुस्लिम महिलांनी, मुलींनी सुद्धा खरं तर या क्षेत्रामध्ये येऊन काम करायला हवंय. मला इथे आवर्जून एक सांगायला आवडेल, मीरा देवी नावाच्या लहर, मी नाव विसरले त्यांच्या पोर्टलचं, मी संदीप सरांना परत सांगेन.
मी समाधान तर व्हॉइस मीडियाच्या या टीममध्ये याच्या अगोदर आम्ही कुठंतरी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काम करत होतो. आता एक दादानी प्रश्न मांडला की जे नॅशनल वाले ते त्रास देतात, त्रास वगैरे काही नाही. मी यांच्याशी भेटलो, डायरेक्ट माईक भिरकावाचा काही हिशोबाने गेलो, पण माईक तसं नाही, शब्दाच्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीने काम करून घ्यायचं. आपली बी तेवढीच पावर, आपण खालून काम करतो. तो 5 मिनिटाच्या आतली बातमी लावतात. आपण 5 मिनिटाच्या आपल्याला आवाका कमी आहे, आपला आवाका जास्त आहे आपल्याला, त्याच्यामुळं आपण त्यांच्यापेक्षा बेटर आहोत. त्यांना ही गोष्ट माहिती सांगून काम करतात, तिथे लिहून ते बोलतात. आपण न सांगता न लिहिता डायरेक्ट आपण जातोय आणि तळागाळापासून काम करतो. त्यांच्यापेक्षा बेटर आपलं काम आहे. आपण जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यापर्यंत आपली बातमी जाते. त्यांची लिमिटेड असते, सोलापूर लिमिटेड.
आम्हाला विचारलं जातं की घरून मित्रांकडून की तुम्ही हे चॅनल चालवताय, काय करताय, ह्यातनं पैसे कधी भेटणार, तुमच्या लाईफचा काय इन्शुरन्स वगैरे काय आहे का तुम्हाला? पण आता आल्यानंतर नाही तर कळालं की आपल्याला सुद्धा काही गोष्टी मिळू शकतात तिथं, आणि आम्ही सुद्धा काही मित्रांना, काही लोकांना आम्ही सांगू शकतो की तुम्ही सुद्धा आमच्या बरोबर आला, संघर्ष जर केला तर आपल्याला सुद्धा ह्या क्षेत्रात आल्यानंतर प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळणार आहे.
पॉवर कुठपर्यंत हे मी माझ्या शब्दातून तुम्हाला सांगतो. म्हणजे आम्ही पंढरपूरमध्ये आतापर्यंत बघितलं, मंत्र्यांच्या गाडी यायच्या, दिवा लावून वाजत, पोलिसांच्या सायरन वाजत आणि त्याच्या मागे पत्रकार टेबल टेबलचे पळायचे. पण पहिल्यांदा असं बघितलं की संदीप सरांनी एक 4000 पत्रकार पंढरपूरमध्ये बोलवले, राज्य अधिवेशन तिथं हे केलं आणि तिथं राज्यपाल आले. म्हणजे ही खूप मोठी आपल्या पत्रकारांसाठी गोष्ट.
जर राहिली तर भविष्यात आम्हाला कोणत्याही अडचणी येणार नाहीत. त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाचा मी आभार मानतो आणि इथून पुढे देखील व्हॉइस ऑफ मीडियाचं काम मोहोळ तालुक्यातून चांगल्या पद्धतीनं केलं जाईल.
आमच्याकडे मला वाटतं कधीतरी जबाबदारी टळलं आता झाले, तालुक्याच्या बोलले तर आपल्याला काय नाही, पण संदीप सरांची चाणक्य बुद्धी असते, सोडलं नाही, नोट डाऊन करून घेतलं जिल्ह्याचा गावा. तर व्हॉइस ऑफ मीडिया नेमकी काय आहे, कशा पद्धतीनं काम करते, त्याची थोडीफार कल्पना मला गेल्या वर्षी होती. त्या पद्धतीनं धंदाजीच्या माध्यमातून मी आलो. मात्र डिजिटल विंगच्या माध्यमातून आम्ही हे काम करत होतो, मात्र पुढं संघटना थांबली. आता पंढरपूरचं एक अधिवेशन होत होतं.
मी अगोदर नाव ऐकून होतो, परंतु आज प्रत्यक्षात भेट झाली. आज एक नवीन विचार आणि नवीन जोश मनाला निर्माण झालेला आहे. पत्रकार काय करू शकतो या लिहिण्याच्या धारेतून मी दोन अधिकारी सस्पेंड केलेला आहे.
जसं पंढरपूरचं 2 दिवसीय अधिवेशन आणि सूर सरदाराचा कार्यक्रम यशस्वी झाला, तसाच आजचा देखील कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी झालेला आहे. सध्या इथं डिजिटल मीडियामध्ये काम करणारे 70 ते 80% पत्रकार उपस्थित आहेत असं दिसून येते. या पत्रकारांसाठी एक टेक्निकल माहिती असणारी एक कार्यशाळा संघटनेच्या माध्यमातून घ्यावी अशी विनंती करतो. आणि जे तालुका आणि जिल्हा लेवलचं माहिती कार्यालय आहे त्या माहिती कार्यालयाच्या माध्यमातून डिजिटल मीडियाच्या पत्रकारांना माहिती यावी यासाठी संघटनेच्या माध्यमातून पत्रव्यवहार करावा अशी विनंती करतो.
तडका न्यूज मराठी संपादक. खरं तर पंढरपूर येथे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनाला उपस्थित राहिलो होतो आणि व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून खरं तर सामान्य पत्रकारांना या ठिकाणी प्रेमाची वागणूक या ठिकाणी दिली जाते. सुरेश कोल्हे सर असतील, काळे सर असतील, तसंच त्याबरोबर फुगरे सर असतील. खरं तर आधी पण आम्ही व्हॉइस मीडियाच्या दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, परंतु अशा प्रकारची वागणूक कधीच मिळाली नव्हती. परंतु सर्वसामान्याला मिळून मिसळून घेण्याचं काम व्हॉइस मीडियाच्या माध्यमातून काळे सर करतायत आणि त्यांचे सहकार्य करतायत. नक्कीच आम्ही या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करत आहोत, सामान्य न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथूनही पुढे संघटनेच्या माध्यमातून काम करून सर्वसामान्यांना न्याय देण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
रात्री 2 वाजता फोन येतो सरांना, बाई झालं का नाही? एक महानगर अध्यक्ष.
नमस्कार सर्वांना. मी धनराज बघिले, सोलापूर महानगराध्यक्ष म्हणून मी व्हॉइस मीडियाचं काम करतोय. सध्या सोलापूर निवडणुकीचं वातावरण आहे आणि फॉर्म वगैरे भरण्यासाठी सगळे इच्छुक आहेत. म्हणजे आपले पत्रकार सगळे काही मेंबर्स आले होते, सगळ्यांचे मला फोन मेसेज येत आहेत मागून की असंच आम्हाला फोन येतोय, आम्हाला जावं लागेल ऑफिसवरनं वगैरे. आता काही निवडकच आपल्या शहरातले इथे बसलेले आहेत. तर सुरुवातीला जेव्हा सरांनी आपल्याला सांगितलं की सोलापुरातील कार्यक्रम घ्यायचा आहे, तेव्हा सर्वांना एकच प्रश्न होता, कसं होणार, काय होणार.
मी तौफिक नदाफ, व्हॉईस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष. मी माझ्या समाजाच्या राष्ट्रीय महाराष्ट्र संघटनेवर, राज्यकारिणीवर न्याय हक्क आणि अधिकारासाठी कार्यरत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज ब्युरोसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नाशिक.